समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Bharatiya Janata पक्ष आणि माजी आमदार सदाभाऊ पाटील यांच्या गटाशी कायम निष्ठावंत राहिलेल्या सांगली जिल्ह्यातील विटा येथील सुतार घराण्याला नगरपालिका निवडणुकीत न्याय मिळवून देण्यासाठी त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांनी नेत्यांच्या घरी घोषणाबाजी करत समूहाने जाऊन निवेदन दिले. याबाबतची अधिक माहिती अशी, विटा येथील सामाजिक कार्यकर्ते प्रतापराव सुतार हे गेली तीस वर्षांपेक्षा अधिक काळ भारतीय जनता पक्ष आणि माजी आमदार सदाभाऊ पाटील गटाशी निष्ठेने कार्यरत आहेत. श्री सुतार यांनी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली झालेले राम जन्मभूमी मुक्ती अभियानातील बाबरी मशीद पाडाव मुरली मनोहर जोशी यांच्या नेतृत्वाखाली श्रीनगर येथील तिरंगा रॅली, भिडे गुरुजींच्या शिवप्रतिष्ठानचे गडकोट रॅली आदी मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला. मागील पंढरपूर लोकसभा मतदारसंघ तसेच पुणे विभागीय पदवीधर मतदारसंघातील भाजपाचे तत्कालीन उमेदवार मंत्री चंद्रकांत पाटील, संग्रामभाऊ देशमुख यांचे प्रामाणिकपणे काम केले आहे. हे करत असताना त्यांच्या वडिलांपासून आताच्या तिसऱ्या पिढीपर्यंत स्थानिक राजकारणात माजी आमदार सदाभाऊ आणि युवा नेते ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्याशी कधीही प्रतारणा केली नाही. ॲडव्होकेट पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुतार यांच्या पत्नी सौ वैशाली यांनी पाच वर्ष नगरसेवक म्हणून काम केले. त्यापैकी दोन वर्ष त्यांनी बांधकाम सभापती पदाची जबाबदारी चांगल्या प्रकारे पार पाडली. सध्या प्रतापराव सुतार हे विश्वकर्मा सुतार संघटना तालुका अध्यक्ष आणि सांगली जिल्हा ओबीसी संघटनेचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या संघटन कौशल्याचा लाभ उठवण्यासाठी भाजपा आणि पाटील गटाने त्यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देण्याची मागणी केली. माजी आमदार सदाभाऊ पाटील आणि ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी त्यांच्या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करण्याचे आश्वासन दिले. प्रतिनिधी चैतन्य सुतार, सतीश डोंगरे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.